जो पार्किंग सगळे शेवटच्या टेबलवर तो अचानक असा समोर खूप सारा कॅमेरा होते पण गुड आम्ही एकमेकांची खेचत खेचत इथं राहू याचा असं छान आनंद वाटतो आणि हे म्हणजे फार हे वाटते की आम्ही सतत असं मिळवतो की आम्ही म्हणतोय आम्ही आय पण कंट्रोल केवळ हळदी कुंकू दिसतोय आता या <laughs> <laughs> तर संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना तुमचा हळदी कुंकू झालेला आहे आणि <laughs> होस्ट म्हणजे मुळात मला घ्यावं लागत नाही यांच्याकडे बघूनच अपमान सुचायला लागतो त्यामुळे मला उलट छान संधी मिळाली आहे माझा पुणेरी कोणा बाहेर काढण्याची घ्या निमित्ताने तर आपण बोलू लेखकांना येस येस लेखकांना मी विनंती करते की प्लीज तुम्ही आता स्टेजवर इथे या आणि तुमचा अपमान करायला तयार राहा प्रत्येकाची ओळख करून देणारे खरं तर ती फॉर्मॅलिटी आहे आपण सगळ्यांना ओळखतोच हसताय आणि उत्तम उत्तम स्टँडअप कॉमेडियन अक्षय जोशी जोरदार विविध मालिका घेणारे उत्तम पटकथा लेखक अमोल पाटील सर आणि <laughs> आता सध्या आपण पाहतो रंगभूमीवर एक नाटक चांगलंच गाजतं ज्याची त्याची लव्ह स्टोरी त्याचा लेखक आणि अभाती लेखक असा तो स्वतः आता मला असं वाटतं की लेखकांना बोलायला मिळत नाही असं म्हणतात ते पण मी खरं सांगू खरं सांगू प्रयदर्शनी खर तर बोलत हेच असतात आपण पोपटपंची करत असतो आणि हे मान्य असेल तुम्हाला सर मी आणखीन काही तुमचा वेळ घेणार नाही आता तुम्हीच बोलत बसा ओके थँक्यू हा तर सगळ्यात आधी सॉरी उशीर माझ्यामुळे झालाय इकडे मी हे मान्य करायला हवं आणि आता मी यांच्या आपण मनाला सुरुवात करू शकते बेसिकली ऑलमोस्ट कॉमेडी हा शो की आपल्याला प्रदेश दौरे कसे करायला मिळतील या तत्वाखाली पाच लेखकांनी मिळून सुरू केला आणि तो आज इतका मोठा झालाय की तो एव्हरेस्टच्या नजरेत आला आणि आता तो एव्हरेस्टच्या युट्यूब चॅनलवरही येणार आहे करें करें तर सगळ्यात आधी मला या लेखकांना मनापासून कॉंग्रॅच्युलेशन म्हणायचंय रोस्ट करण्याआधी कारण की खरंच हे सगळं यांचं क्रेडिट आहे आणि यांनी हा शो उभा केला एकदा बाकी मी प्रियदिनी हिमलकर सगळ्यांना माहितीच आहे सगळे मला ओळखतात माझी काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही त्यामुळे आपण थेट जाऊया या लेखकांकडे ज्यांचा शो माझ्यामुळे चालतोय <laughs> ज्यांना एव्हरेस्ट ने माझ्यामुळे अप्रोच केलं जे आज इथे उभे आहेत कारण मी त्यांच्या शेजारी उभी आहे हे कितीही टॅलेंटेड असले तरी सुद्धा हे ग्लॅमर जोपर्यंत आलं नव्हतं तोपर्यंत या शो ला कोणी आलं नव्हतं त्यामुळे थँक्यू थँक्यू सो मच प्लीज अक्षर जोशी काय हे सगळं बरोबर आहे ही पर्यंत साई साधलं नव्हतं मी पुण्याच साध वाजता आलो आणि मी पुण्याच शेनरी आलो उतरलो एक थोडस पाहून पुढे आलो एक माणूस पुणे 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 म्हटलं आता मुंबईच्या लोकांना पुण्याची काय घ्यायला समजत नाही आणि पण एक आहे की तिथे कोणी विचारत नव्हतं पण आज हिंद्र सेनेचे कॅमेरा आले आमच्या समोर त्याचं आमचं कारण आमचं एव्हरेस्ट आहे एव्हरेस्ट आमच्या माझ्या हिमालयासारखं पाठीशी उभं राहिलं

लेखन काही लिहित म्हणजे लेखक मला असं वाटत काय लिहितो जे नंतर बदलायचं असत ते लेखक आधी लिहितो कारण डिरेक्टर केलंय काय विचारत नाही म्हणजे ऑन पेपर सगळं पाहिजे पण जो ऑन पेपर आणतो तो ऑन पेपर केला असं या खतखणीतून आम्ही एकत्र येऊन सॅनअप सुरू केले आणि आता ऑलमोस्ट सतरा त्यांच्या लक्षात त्यांनी विचारलं आणि प्रश्न होतो मी बोलू म्हणजे जो होतं तसंच आज झालं पहिल्यांदा एवढं आहे त्याच जो पार्किंग सगळ्या शेवटच्या टेबलवर बसलेलं असलेला असतो अचानक आता समोर खूप सारे कॅमेरा होते पण गुड आम्ही एकमेकांची खेचत खेचत इथून छान आनंद वाटतो आणि हे म्हणजे फार हे वाटते की आम्ही सतत असं म्हणतो की आम्ही आम्ही पण आम्ही

कॉम्प्लिमेंटलो बेसिकली पण हे खूप चांगलं आहे दिवस जातो तिला एक तासभर पुरतो तासाभरात ती बऱ्यापैकी आमचे पाच अपमान करू शकते बोलता बोलता सो जे ती करते पण आणि त्यामुळे आम्ही दरवेळेस विचार करतो की तिची अपमानाची पातळी वाढायच्या आला आपण नवीन शोधून ठेवली आणि आम्हाला असं नंतर जाणवतं की नको नको अपमान झाले तरच लोक येतात आणि तरच लोक येतात तर नको नको असते सो so ते आमचं एक कॉमन बॅटल आमच्या डोक्यात सुरू बट यस आम्ही लेखक खूप सारे तुंगलेले विनोद घेऊन आलो आणि शो तयार केला खूप वेळाकरण प्लॅटफॉर्म मिळत नाही प्लॅटफॉर्म मिळत नाही स्वतःच प्लॅटफॉर्म तयार केला आणि एवढे सारख्या मोठ्या प्लॅटफॉर्म मिळणार त्यांच्या प्लॅटफॉर्मवर संधी सो so, थँक्स टू एन आणि थँक्स टू सगळ्या ऑडियन्सला सुद्धा ज्यांनी ज्यांनी शोज बघितले म्हणजे आणि अप्रिशिएट केलं त्यांनी सांगितलं की शोज करायचे शोज करा म्हणून शोज करा असे वाटले परत परत कारण बऱ्याच वेळा लेखकाला असं होतं की कोणतरी वाचता आणि तो लेखक म्हणतो म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की नाटकाच्या तुम्ही जर नाटक लिहिलं याला खूप अनुभव माहिती त्याचं अख्खं नाटक होतं सगळं होतं आणि जेव्हा ग्रीन मध्ये ऑडियन्स येत असतो कंटाळा लेखकाला कुणीच भेटत नाही सगळे त्या नटांना भेटत असतात आणि ते म्हणतात काय छान बोललात तुम्ही वाक्य अरे यांनी लिहिलंय ते हा बाजूला कोपऱ्याच बोलला की त्याला अरे छान लिहिलं असतं ते होत नाही माझा एक्सपिरियन्स होता याच्यातला मी नाटक म्हणत होतो दिल्द बच्चाजी नावाचं प्रसाद खांडेकर त्याच्यात काम करायचं तर प्रसाद मी खूप सेम दिसतो म्हणजे बऱ्यापैकी दिसतो सो एकदा प्रसाद मी असे शरीर शरीर उभे एक माणूस आला माझ्या पोटर ते हात मागला म्हणजे खांडेकर कसं आहेस म्हणजे काका हे बोलतो त्या माणसाला कोण काढला नाही आई नंतर माझ्या की तुम्ही काय करता मला छप्पन पानं लिहिले तुम्ही छप्पन पानं झालंय तर अनेकांना हे बरोबर की तू म्हणतोस सर की लेखक काय करतो हे त्यांना माहीत नसतं इमॅजिन करतो म्हणजे काय असं येते मला तर हा अनुभव आहे की मी घरी बसलेला असतो छान चहा पितो माझी बायको येऊन बऱ्याच वेळा म्हणते काही करत नसेल तर माझी आणि तिला मी सांगतो पण नाही ते एपिसोडचा विचार करतो हा तेच काहीच करत नसेल तर भाजी सो तिला ते कळत नाही की हा विचार करतो म्हणजे एपिसोडचा विचार चाललाय ना ते काय चाललंय ते तसं लेखक बसलेला आहे म्हणजे विचार करतो असं काही कोणाला वाटत नाही त्यांना असं वाटतं की तो बसतो त्याला सुचतं तो लिहितो आणि मोकळा होतो तर आधी खूप विचार करावा लागतो हे काही कोणाला पटत नाही तर त्यामुळे तसं आहे सो मजा आली आम्हाला सगळा शो करताना आणि तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे युट्यूबवर इव्हन तुम्ही लाईव्ह बघायला आलात पुढले शोज आमचे जे आहेत तेव्हा तुम्हाला धरले कारण त्यात वेगळे नवीन सेट आहेत

सामाजिक मागण्याचा प्रयत्न केला सो चार वर्षांचा प्रॉपर कोर्स केलेला आहे मी इंजिनिअरिंग केलेलं आहे पण तेच नसतात माझे सो अपग्रेड मी ते असं म्हणू शकतो कारण मी रिया आहे तर खूप चांगला मुलगा अपग्रेड सगळ्यांनाच जे नाटक आले

आम्ही प्रयत्न केला आमचं टार्गेट सिंगापूरच होतो पण मी सोलापूर कोल्हापूर पर्यंतच पोहोचला पुर आतापर्यंत <laughs> पण सोभव so आता एवरेस्टने आम्हाला साथ दिली तर फक्त एवरेस्टला जगभर पोहोचून ना बरोबर एवरेस्टला जगभर पोहोचानी प्रियाने डेट दिली तर तो जे म्हणाला रिराइट सर तस ते ती नावाची जी गोष्ट आहे की बऱ्याच वेळास्तो होतं की मी माझ्या मालकीच्या एपिसोड पण मी लिहून दिला तर इतक्या वेळा रिराइट होतात की मला आठवावं लागतं आपण लिहिलेला ड्राफ्ट कुठला आपण जे लिहिलं तर त्यात हा सीन कसा होता मला खूप वेळ वाटत नाही कारण मला ना दोन शब्दांची तर मला खूपच भीती वाटेल एका शब्दाची ती म्हणजे मला काय वाटतं म्हणजे आपण कितीही भारी लिहिला आणि कुणाला तरी वाचून दाखवल्यानंतर वाक्य जेव्हा म्हणतो ना मला काय वाटतं ना किती असं वाटतं फिपून घ्यावी की नाही कारण ते मला काय वाटतं नंतर प्रत्येकाला वाटत असतात तो तर एक मोठा प्रत्येकाला ना मला काय वाटतं यातनं हे झालं पाहिजे यातनं ते आम्हाला पहिल्यांदा असं वाटतं की आपण असं काहीतरी करूया ज्यात कुणी म्हणणार नाही मला म्हणून हे स्टँडअप चे आम्ही स्क्रिप्ट लिहिलो या दादा कोणी म्हणणार नाही मला काय नाही हा पण असंच आहे हा असंच डिलिव्हर होणार आणि तो वाजवणार आणि मी वाजवून येतो पंचेस सो दॅट्स द हे म्हणजे त्या रिराईटचं जो फ्रस्ट्रेशन आहे त्यातनं क्रिएट झालं आहे सगळे स्क्रिप्ट आहे सो आय एम डेफिनेटली शुअर की तुम्हाला सगळ्यांना त्या आवडणार आहेत आणि मला जे आमचे दोन मेंबर्स आज गैरहजर त्यांच्याबद्दल बोलायला आवडेल चेतन डांगे आणि चिन्मय कुलकर्णी हे हेही

त्यामुळे तो आताही चॅनलच्या मीटिंग मध्ये बिझी असल्यामुळे येऊ शकलेला नाही कारण तिथे त्याच्याशिवाय चॅनलचं पान हलत नाही असं त्याने सांगितलं चॅनलच्या लोकांची मतो मध्य काम नाही करायचं बरोबर चिन्ह शो येतो हौदिंग जो शनिवा व्यवहार महत्वास

त्याचा जो सेट आहे तो ट्रॅफिक वरती आहे <coughs> तर मला वाटतं तो आताही कुठेतरी ट्रॅफिक मध्ये अडकल्यामुळेच इथे येऊ शकलेला नाहीये आपल्याला त्याच्या कळेलच तर असे हे पाच लेखक आहेत प्रत्येकाचा फ्लेवर वेगळा आहे आणि खूप अमेझिंगरित्या ते लोकांचं मनोरंजन करतात म्हणजे लेखकांकडनं कोणी अपेक्षाच करणार नाही की ते एवढं हसवू शकतील आणि तीच त्यांची खासियत आहे तेच त्यांचं वर्क होतं यांच्याकडनं कोणी अपेक्षाच नाही त्यामुळे